नांदगाव मालेगाव रोडवरती मिनी ट्रॅव्हल्सचा अपघात. नांदगाव तालुक्यातील नाग्या साग्या धरणाजवळ चालकाचे नियंत्रण सुटून मिनी ट्रॅव्हल्स उलटल्याने अपघात झाला असून यामध्ये चार प्रवासी गंभीर तर तीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्यासह पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. ग्रामस्थांच्या मदतीने यामधील जखमींना तात्काळ नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. यामधील प्रवासी छत्रपती संभाजीनगर येथून मालेगाव येथे साखरपुड्याच्या निमित्ताने जात असल्याचे सांगितले जात आहे. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. सदर घटनेचा नांदगाव पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
लक्झरी बस अ, औरंगाबादहून अ, मालेगावला जात होती. साखरपुड्याचा कार्यक्रम होता. दोन अडीचच्या सुमारास अ, नाग्या साग्याच्या जवळ त्या लक्झरी बसचा अपघात झाला आणि अपघाताची बातमी जशी नांदगाव शहरात कळली तसे जिथले रहनुमा फाउंडेशनचे कार्यकर्ते, तरुण वर्ग हे सर्व अ, घटनास्थळी पोहोचले आणि त्या घटनेमध्ये जेवढे जखमी झालेले, अ, जास्त लेडीज होते, लहान मुलं होते, त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये आणले. वीस ते पंचवीस होते लोक. हे आपले अ, सद्दामभाई, हयाजभाई आणि त्यानंतर जेवढे ड्रायव्हर लाईनचे लोक होते यांनी आपापल्या गाडीमध्ये त्यांना सर्वांना या ठिकाणी पोहोच केले आणि त्यांचं लगेच सरकारी दवाखान्यात एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे अ, प्राथमिक उपचार करण्यात आले. काही जास्त कोणी क- कोणी दगावलं नाही आहे या अपघातामध्ये. अ, एक लहान मुलगी आहे, तिचं पा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तसंच एक अ, व- वयस्कर म- म्हातारी आहे, तिला पण थोडं म्हणजे अ, दुखापत झाली, ती गंभीर स्वरूपाची दुखापत नाही आहे आणि सर्वांना सुखरूप असं जे आहे आपापल्या घरी पाठवण्याचं कार्य या ठिकाणी सर्वांनी सर्वांच्या मदतीने इथे श- शक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी तरुण अ, जेवढे मु- मुलं होते.